Krantibhumi Marathi न्यूजमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी आहे मुकेश डुचे. दोन हजार पंचवीस या वर्षातले काही दिवस शिल्लक आहेत. आता या दोन काही दिवसाच्या शिल्लकमध्ये आपल्या दोन गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. पहिली गोष्ट आहे लाडकी बहीण केवायसी. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना नम्र विनंती करण्यात येत आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत आपली केवायसी करणे अनिवार्य आहे, तरी आपण लाडकी बहिणीची केवायसी करून घ्यावी. नसता आपल्याला येणारे पंधराशे रुपये जे लाडक्या बहिणीचे आहे ते बंद होतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे आधार आणि पॅन लिंक. एकतीस डिसेंबर त्याची सुद्धा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. ज्याला ज्या नागरिकांचे आधार कार्डला पॅन कार्ड लिंक नसेल त्यांनी आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करावे. त्याची शेवटची तारीख आहे पण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर आपण तोपर्यंत नाही केलं तर त्याच्यानंतर आपल्याला दंड भरावा लागेल. त्यासाठी ह्या दोन गोष्टी सर्वसामान्य नागरिकासाठी अति महत्त्वाच्या आहेत, कारण की आपल्याला सर्व व्यवहार करायचे म्हटलं तर, बँकिंग व्यवहार करायचे म्हटले तर पॅन कार्ड हा अनिवार्य ठेवलेला आहे. त्यासाठी आता आपल्या आधारला पॅन कार्ड लिंक असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करावे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. धन्यवाद.